नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला म्हैस बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला म्हैस बाजारातील सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर आज आपण सांगोला बाजारातील मुरा असतील, दुगल असतील, पंढरपुरी असतील, अशा सर्व प्रकारच्या म्हशींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया म्हशींच्या किमती. किती वेळ येतात मालक म्हैस? तिसऱ्या. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. दुसऱ्या वेताला किती पिळे? दोन टायमात 14 लिटर. दोन टायमात 14 लिटर पिळलेली म्हैस आहे मित्रांनो. आता तिसऱ्या वेताला वेळेला झाली आहे, 10-15 दिवस टाइम आहे हिला. गाव कुठलं? अकलूज. काय किंमत सांगली?
1.5 लाख.
1.5 लाख. काय फायनल कसं होईल?
1,40,000.
1,40,000. ही तुमच्याकडलीच आहे? ही कुठली येते? दोघं येते काय?
सुरत.
सुरत. ही किती वेळ येताचे?
तिसरे होतं.
तिसऱ्या वेताची. वेलेली आहे काय? खाली काय आहे? रेडा. तिसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, वेलेली आहे, खाली रेडा आहे. ही किती पिळते?
तेवढंच 700.
7-7 लिटर. हिचं काय सांगितलं?
1.20.
1.20. हिचं काय होईल फायनल?
1.10.
1.10. ही पहिलं रो आहे का? पहिला रो. ही दाताला कशी आहे? चौशी. पहिला रो, चार दात रेडी आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला? 15 दिवस. 15 दिवस टाइम आहे. मोरा रेडी आहे, पहिल्यावर चार दात. हिचं काय सांगितलं? 1.20. हिचं कसं होईल फायनल? 1,10,000. मोबाईल नंबर सांगा की.
90 95
90 95 52 87 87.
87 87.
तो दोघं आहे का? ही दोघं दोन्ही पण. ती सुरत. ती सुरत आहे काय? किती वेळ येताचे?
ही दुसऱ्या आत्ताच्या, ही दुसऱ्या आत्ताच्या.
दोन्ही दुसऱ्या येताचे त्या. एक दोघं आहे मित्रांनो, एक सुरत आहे. दोन्ही दुसऱ्या येताच्या त्या. बघू शकताय, मोठ्या मापाच्या म्हशी त्या. किती पिळे त्या पहिल्या रोला?
ही सहा सहा पिळी आणि ही सात सात पिळी.
ही सहा सहा, ही दोन टायमाचं 12 लिटर पिळे आणि ही दोन टायमात 14 लिटर पिळे. किती किती दिवस टाईम आहे ह्यांना अजून?
15 दिवस गेले का?
हे दोन्हीला 10-12 10-12 दिवस आहे म्हणायचं. दोन्हीला 10-12 10-12 दिवस टाईम आहे. एक 12 लिटर पिळे, एक 14 लिटर पिळे. काय सांगितलं जोडीचं? 1,10,000, 1,10,000. मग कशी द्यायची जोड?
90च्या भावाने द्यायच्या. गाव कुठलं? तासगाव. मोबाईल नंबर सांगा की. 7709 77 89 98. ठीक आहे. मामा नमस्कार. कुठलं गाव? विटा. किती वेळ येताचे मामा रेडी? तिसऱ्या येताचे आहे. दोघं येते का? दोघल मुरा. तिसऱ्या येताचे मुरा म्हैस आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे हिला?
अजून 15 जाऊ का जाईल?
15 दिवस. किती पिळी मामा दुसऱ्या येताला? दुसऱ्या येताला 10 लिटर पिळी मित्रांनो शेतकऱ्याजवळचे. तिसऱ्या येताला 10-15 दिवस टाइम आहे. काय किंमत सांगितली मामाची?
1.10.
1.10. काय मामा कशा आहे सोडायची फायनल मॅच?
हे 80,000ला मागते ती.
80ला मागते ती. मग तुमची काय अपेक्षा आहे?
हा, माझ्या नाही 95,000 तरी एवढं.
95,000. म्हणजे अजून 15,000 फरक आहे. 80ला मागते ती मित्रांनो. मामाची अपेक्षा 95,000ची आहे. मोबाईल नंबर माहीत आहे?
हा, मोबाईल नंबर 9028
हां, 90 28
76 24 76 24
76 24 69.
69.
गाव कुठलं म्हणला?
विटा गांधीनगर.
विटा.
विटा गांधीनगर.
विटा गांधीनगर. बरोबर, ठीक आहे. तर किती वेळा येताच्या त्या? दोन्ही पण दुसऱ्या येताच्या. गाव कुठलं? मोडलिंब. दोन्ही पण दुसऱ्या. ती पंढरपूर आहे का? ही पंढरपूर आहे का? क्रॉस पंढरपुरी. ही कुठली येते? गावरान. दोन्ही पण दुसऱ्या येताच्या. त्या किती किती दिवस टाइम आहे ह्यांना? टाइम किती आहे अजून? 15-15 दिवस. काय पिळी ते पहिल्या रोला? 3-3 दोन टायमा 6 लिटर, 6-6 लिटर पहिल्या रोला पिळे त्या मित्रांनो. काय किमती सांगितल्या यांच्या? हिचं 65,000, हिचं 75,000. कसे सोडायच्या फायनल? ही किती द्यायची? 55ला फायनल. आणि ही 65ला फायनल. मोबाईल नंबर सांगा की. 8421 59 79 53. किती वेळ येताचे? किती वेळ येताचे? पहिला रू मुरा. पहिला रू मुरा. दाताला कसे? दाताला संपले. किती दिवस टाइम आहे हिला? 10 दिवस. गाव कुठलं? तनाळी. पहिला रू रेडी आहे मित्रांनो, दाताला संपले, 10 दिवस टाइम आहे. काय किंमत सांगता हिची? 1 लाख. काय अपेक्षा आहे फायनल?
90ला द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. 90,000ला सोडायचे मित्रांनो. 88 88 53 14 11. किती वेळ येताचे बाई? दुसऱ्या येताची मुरा. किती दिवस टाईम आहे हिला? 20 दिवस. पहिल्या रोला किती पिळी? 6 लिटर. एका टायमाला दोन, एका टायमाला 6. पहिल्या रोला दोन टायमाला 12 लिटर पिळलेले, मोठ्या मापाचे बघू शकताय. 10-15 दिवस टाईम आहे हिला. गाव कुठलं? साळमुख. किती सांगता इथं? 1,10,000. काय अपेक्षा आहे फायनल? 90. मोबाईल नंबर सांगाय. 96 23 29 18 99. तो किती वेळ येताचे दादा म्हैस? भया किती वेळ येताचे? दुसऱ्या येताची. पंढरपूर येते काय? गाव कुठलं? मंगळवेढा. दुसऱ्या येताची पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो. किती पिळी पहिला रोला? दोन टायमाला 8 लिटर. किती दिवस टाईम आहे हिला आता? 8-10 दिवस. पहिल्या रोला दोन टायमाला 8 लिटर पिळी आहे मित्रांनो. अजून हिला 10-12 दिवस टाईम आहे. काय सांगितले हिचं? 90,000 रुपये. कशी सोडायची फायनल? कमी जास्त होईल तरी काय अपेक्षा आहे? 70ला मागते ती. मग सोडायची कितीला? 70च्या वरून आलं ती. मोबाईल नंबर सांगा की. 86 0 55 222 98. किती वेळ येताचे दादा म्हैस?
दुसऱ्या येत आहे.
दुसऱ्या येताचे. किती दिवस टाईम आहे हिला?
अजून आठवडाभर.
8-10 दिवस. किती पिळी पहिल्या रोला?
लाडूला सहा सहा पिळ्या.
दोन टायमाच 12 लिटर.
हां.
दोन टायमाच 12 लिटर पिळलेले म्हैस आहे मित्रांनो. आता दुसऱ्या हाताला वेळेला झाली, 10-15 दिवस टाईम आहे.
हां.
काय किंमत सांगितली?
तिचं एक ते सांगितलं.
1,30,000. कसं होईल हिचं फायनल?
एक पाचला ही देऊ.
1.5ला देऊ. गाव कुठलं?
चिंचोली.
चिंचोली, बेरे चिंचोली.
बेरी चिंचोली.
मोबाईल नंबर सांगा की.
70 28 88 58 41.
70 28 88 58 41. हे तुमच्याकडलीच आहे?
हां.
हे तुमच्याकडलीच आहे.
हां.
ही किती वेळ आहे?
हे दुसऱ्या येत आहे.
दुसऱ्या. हिला किती दिवस टाइम आहे?
हिला 8-10 दिवस आहे.
8-10 दिवस. मोरा येते का दुगल? दुगल. ही किती पिळी पहिला रोला?
ही सहा सहा पिळ्या.
दोन टायमात 12 लिटर. मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो. दोन टायमात 12 लिटर पिळलेले. हिचं काय सांगितलं?
हां.
काय सांगितलं हिचं?
हिचं 1.40.
1.40. हिचं कसं होईल फायनल?
120ला. मोबाईल नंबर सांगा अजून एकदा.
70.
70.
28.
28.
88.
88.
58.
58 41. ठीक आहे बाया, कुठलं गाव?
वाळेखिंडीचं.
वाळेखिंडी जत. कुठली जाती ते? दुगल. किती वेळ त्याचे? पहिला रो. दाताला चार दात. पहिला रो, चार दात, दुगल रेडी आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे? 10 दिवस. काय सांगितलं हिचं? 75. काय अपेक्षा आहे फायनल? 65पर्यंत द्यायची. मोबाईल नंबर सांगा की. 96 04 04 29 54. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील मशीनच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण आजचा सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे, तो पण पाहायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट नक्की करा मित्रांनो. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण मशीनच्या किमती कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. आजचा सांगोला म्हैस बाजार.